नमस्कार मित्रांनो, मी abhishekgiradkar तुम्हा सर्वांच्या mi shipai Maharashtracha ह्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करीत आहोत. तर बघा मित्रांनो, काल आपण tense ह्या टॉपिकला सुरुवात केली होती आणि चांगल्या पद्धतीने आपण बेसिकपासून ते सर्व ॲडव्हान्स लेवलपर्यंतच्या सर्व काही गोष्टी पाहिल्या. त्यामध्ये आपण कोणताही रूल न वापरता tense ओळखायला शिकलो आणि काही बेसिक उदाहरण आपण घेतले होते. आज आपल्याला ते चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करायची आहे. तर चला या मित्रांनो, आपण आजच्या क्लासला सुरुवात करू. तर बघा, काही इथे उदाहरण घेतलेले आहेत मी. तर आपल्याला ह्या सर्व काही सेंटेन्सेसमध्ये tense फाइंड करायचं आहे. तर मी तुम्हाला कालच सांगितलं होतं की tense फाइंड करायचं कसं. तर बघा, आपण वन बाय वन सर्व काही एक्झाम्पल्स घेऊ. बघा काय म्हणते, I wrote a letter, बरोबर आहे. मग मला सांगा याच्यात वर्ब कोणता आहे? तर तुम्ही म्हणाल की रोट हा वर्ब आहे, कारण की हा राईटचा काय आहे तर हा राईटचा पास्ट फॉर्म आहे, म्हणजेच हा काय आहे तर हा व्ही टू आहे, बरोबर आहे. मग याच्यात आपलं काही हेल्पिंग वर्ब वगैरे आहे का? तर तुम्ही म्हणाल नाही, हेल्पिंग वर्ब वगैरे तर काही नाही. मग हा कोणता होणार? तर बघा, पास्ट फॉर्म दाखवत आहे म्हणजे हा काय दाखवणार तर पास्ट टाइम दाखवणार, बरोबर आहे. मग हेल्पिंग वर्ब नाही काही नाही, तर मग हा कोणता होणार? तर डायरेक्ट हा पास्ट इंडेफिनाइट tense किंवा याला सिम्पल पास्ट tense असे सुद्धा आपण म्हणू शकतो. तर मी इथे लिहितो पास्ट इंडेफिनाइट tense, बरोबर आहे. मग तुम्ही हा वाला जो सेंटेन्स आहे सिक्स नंबरचा, she was eating a mango, ह्या सेंटेन्सला एकदा ट्राय करून याच्यामधला इथे tense कोणता दिलाय तो मला एकदा तुम्ही फाइंड करून दाखवा. ट्राय करा बरं. तर बघा इकडे सर्वात आधी आपल्याला फाइंड काय करायचं आहे, तर सर्वात आधी आपल्याला मेन वर्ब फाइंड करायचं आहे. तर याच्यात मेन वर्ब कोणता आहे? तर तुम्ही म्हणाल हा इटिंग हा मेन वर्ब आहे, कारण की हा कंटिन्युअस ॲक्शन दाखवत आहे, बरोबर आहे. इटिंग हा काय तर कंटिन्युअस ॲक्शन, कारण की इटचा हा काय आहे तर कंटिन्युअस फॉर्म आहे, बरोबर आहे. तर हा कोणती तर हा कंटिन्युअस ॲक्शन दाखवत आहे, बरोबर आहे, ॲक्शन दाखवत आहे. आणि हा काय आहे तर हा मेन वर्ब आहे. मग हेल्पिंग वर्ब कोणता आहे तर इथे वॉज हा हेल्पिंग वर्ब आहे, बरोबर आहे. आणि वॉज हा काय आहे तर बीचा पास्ट फॉर्म आहे, बरोबर आहे. वॉज हा काय आहे तर बीचा पास्ट फॉर्म आहे, म्हणजेच हा कोणता टाइम दाखवत आहे तर हा पास्ट टाइम दाखवत आहे. आणि वॉज हा काय आहे तर हेल्पिंग वर्ब आहे, बरोबर आहे. मग मला सांगा आपले जो टाइम पण आहे आणि ॲक्शन पण आहे, तर मग हा कोणता tense होणार? तर हा पास्ट कंटिन्युअस tense होणार, बघा, हेल्पिंग वर्ब, मेन वर्ब कसे ओळखायचे, TENSE कसे बनतात, ह्या सर्व काही गोष्टी मी कालच्या क्लासमध्ये बघितलं म्हणजे सांगितलं मित्रांनो. तर तुम्ही एक काम कराल, जर तुम्ही कालच्या क्लास बघितले नसाल तर प्लीज तो एकदा क्लास चांगल्याने बघा, नंतरच तुम्ही ह्या क्लासवरती या. तर हे लिहून घ्या. आणि मग हा जो सेंटेन्स दिलाय, Amit had been singing a song, तर ह्या सेंटेन्समध्ये कोणता TENSE यूज केलाय तर ते तुम्हाला एकदा फाइंड करायचे आहे मित्रांनो. ट्राय करा. बघा, जेवढा आपण जास्त प्रॅक्टिस करू ना तेवढेच आपल्या गोष्टी क्लिअर होणार. फक्त शिकणे आणि तेवढ्याच मर्यादेपर्यंत राहणे हे काही ह्या नाही आहे मित्रांनो. म्हणून आपल्याला प्रॅक्टिस करणे फार महत्त्वाचे आहे आणि ते स्वतःहून केली तर ते तर फारच चांगलं आहे. आणि काही गोष्टी समजल्या नाही तर मी आहो मित्रांनो, तुम्ही अवश्य कमेंट करा, मी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देणार. ट्राय करा एकदा. बघा, सर्वात आधी फाइंड काय करायचे आहे तर मेन वर्ब. मेन वर्ब कोणता आहे तर इथे सिंगिंग हा मेन वर्ब आहे, बरोबर आहे. आणि सिंगिंग हा कोणती ऍक्शन दाखवत आहे तर सिंगिंग हा कंटिन्युअस ऍक्शन दाखवत आहे, बरोबर आहे. मग या मग इथे बघा दोन हेल्पिंग वर्ब आहेत, एक बीन हा हेल्पिंग वर्ब आहे आणि हॅड हा हेल्पिंग वर्ब आहे. तर बीन हा बीचा परफेक्ट फॉर्म आहे, म्हणजे हा काय आहे तर व्ही थ्री परफेक्ट फॉर्म आहे, म्हणजे हा काय दाखवेल तर परफेक्ट प्रोसेस दाखवणार, बरोबर आहे. मग या हा एक हेल्पिंग वर्ब आहे हॅड. हॅड हा हॅवचा काय आहे तर हा पास्ट फॉर्म आहे, म्हणजे हॅवचा हा व्ही टू आहे, म्हणजेच हा काय आहे तर पास्ट फॉर्म आहे. तर हा कोणता टाइम दाखवणार तर हा पास्ट टाइम दाखवणार, बरोबर आहे. आपल्याकडे टाइम पण आहे आणि ऍक्शन पण आहे. मग टाइम प्लस ऍक्शन काय होते तर TENSE होते. मग हा कोणता TENSE बनणार सांगा, पास्ट परफेक्ट कंटिन्युअस TENSE. बघा किती सोपी आहे ना मित्रांनो, कोणताही न रूल लावता आपण किती सोप्या पद्धतीने हे TENSE फाइंड करू शकतो हे तर तुम्हाला समजलं. तर हे लिहून घ्या. मग याच्या पुढे पण आपण आणखी काही भरपूर एक्झाम्पल्स घेऊ, हे लिहून घ्या. या मित्रांनो, आता तुम्हाला एक नोट लिहायची आहे मित्रांनो, ती म्हणजे शॅल will हा जर आपल्याला सेंटेन्समध्ये दिसला तर तो काय दाखवतो तर तो आपल्याला फ्युचर टाइम दाखवतो. आणि शॅल will हा मित्रांनो काय आहेत तर हे हेल्पिंग वर्ब्स आहेत. तर चला या आपण सेंटेन्सेसकडे बघू आणि विचार करू की हे जे काही सेंटेन्सेस आहेत यांच्यात कोणता TENSE वापरला गेला आहे. तर या बघा सेंटेन्स काय आहे तर एकदा वाचू. I shall go to school. बघा, तर सर्वात आधी आपल्याला काय फाइंड करायचे आहे तर सर्वात आधी आपल्याला मेन वर्ब फाइंड करायचे आहे. तर मेन वर्ब काय आहे तर गो. गो हा काय आहे तर मेन वर्ब.
बरोबर आहे. आणि शॅल हा काय आहे तर शॅल हा इथे हेल्पिंग वर्ब आहे. बघा वरती वरती जे काही नोट्स लिहून दिले आहे मी ते सीध्या पद्धतीने आपल्याला सांगते की शॅल will दिसलं तर सीधं ते हेल्पिंग वर्ब आपल्याला काय दाखवतात तर ते आपल्याला फ्युचर टाइम दाखवतात. तर इथे शॅल आहे तर साहजिकच गोष्ट आहे, हा जो शॅल आहे हा आपल्याला फ्युचर टाइम दाखवणार, बरोबर आहे. गो गो काय आहे तर हा फर्स्ट फॉर्म आहे, बरोबर आहे. फर्स्ट फॉर्म काय दाखवतो, एक तर सिम्पल प्रोसेस किंवा इंडिपेंडेंट प्रोसेस दाखवतो. आपण याला सिम्पल फ्युचर tense सुद्धा म्हणू शकतो, इथे जो वापरला गेलाय, किंवा त्याला फ्युचर इंडेफिनाइट tense सुद्धा असे म्हणू शकतो. मी इंडेफिनाइट लिहितो tense. आता ह्या सेंटेन्सेस वरती आहे, तुम्ही एकदा ओळखून दाखवा मला आणि त्याच्यानंतर मी सांगतो तुम्हाला. चांगला विचार करून ओळखा. बघा चांगल्याने. सर्वात आधी काय फाइंड करायचं आहे तर सर्वात आधी आपल्याला मेन वर्ब फाइंड करायचं आहे. मेन वर्ब काय आहे तर इटन हा मेन वर्ब आहे, बरोबर आहे. इटन हा मेन वर्ब आहे. मग मला सांगा इटन हा इटचा काय आहे तर परफेक्ट फॉर्म आहे, म्हणजेच हा काय आहे तर व्ही थ्री आहे. परफेक्ट फॉर्म आहे तर कोणती ऍक्शन शो करणार तर परफेक्ट ऍक्शन शो करणार, तर बरोबर आहे, हा परफेक्ट ऍक्शन शो करत आहे. मग इकडे इथे दोन हेल्पिंग वर्ब आहेत, बरोबर आहे. मग मी तुम्हाला आधीच सांगितलो की विल हा काय करतो तर हा फ्युचर टाइम दाखवतो, बरोबर आहे, फ्युचर टाइम दाखवतो. मग तुम्ही म्हणाल की हॅव हा तर प्रेझेंट फॉर्म आहे, तर मग इथे आम्ही प्रेझेंट लिहायचं का? असा तर आपल्याकडे कोणताच tense नाही आहे, बरोबर आहे. फ्युचर, प्रेझेंट, परफेक्ट असा कोणता tense आहे का आपल्याजवळ? तर नाही. तर बघा मित्रांनो, एक गोष्ट चांगल्याने लक्षात घ्या की जर विल किंवा शॅल जर आपण वापरत असू आणि आपल्याला जर फ्युचर टाइम दिसत असेल तर आपल्याला हा जो प्रेझेंटमध्ये हेल्पिंग वर्ब दिला आहे, म्हणजे जो हेल्पिंग वर्ब आहे तो कशाचा दिला आहे तर प्रेझेंट फॉर्ममध्ये दिला आहे, तर त्याला आपल्याला धरायचे नाही आहे. तर मग मला सांगा इथे tense कोणता होणार? मग tense कोणता होणार तर फ्युचर परफेक्ट tense हा आपला tense बनणार. मग तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल की ठीक आहे ना, तुम्ही सांगितलं की विल हा फ्युचर टाइम दाखवतो, ठीक आहे, आम्ही ते पण मानलो.
इटन हा परफेक्ट फॉर्म आहे ते पण आम्हाला समजलं, पण इथे हॅव दिलाय. हॅवचं कोणतं काम आणि तुम्ही म्हणलं की हा हॅवचं तर काही आपल्याला वापरायचे नाही आहे. तर एक लॉजिक लावा मित्रांनो की जेव्हा मी गोष्ट कशाची करत आहो, फ्युचरमधली गोष्ट करत आहो, पण जेव्हा हे गोष्ट मी फ्युचरमध्ये जाऊन करीन तो तर टाइम प्रेझेंट राहील ना. विचार करा बरं. मग आपल्याला सांगावं लागेल ना की फ्युचर जो येणार आहे तो म्हणजे प्रेझेंट होणार, बरोबर आहे. म्हणून इथं आपल्याला हॅव वापरावं लागेल. म्हणून सेंटेन्स काय बनला बघा, Rohan will have eaten a mango. तो फ्युचरमध्ये जाऊन जेव्हा मँगो इटन करेल तेव्हा तर तो प्रेझेंट टाइम राहील ना. आता सध्या तो फ्युचरची गोष्ट करत आहे, पण जो येणारा काळ आहे तो तर प्रेझेंटच राहील ना, बरोबर आहे का नाही? म्हणून आपल्याला जो पुढचा काळ येणार आहे तो प्रेझेंट शो करायचा आहे, पण इथे टेन्समध्ये आपल्याला याचा वापर काहीच नाही आहे, बरोबर आहे. फक्त आपल्याला फ्युचर टाइम धरायचा आहे आणि जे काही प्रोसेस होत आहे ते पकडायचे आहे. ठीक आहे, लिहून घ्या हे. तर चला या मित्रांनो, बघा फार सुंदरसा असा सेंटेन्स आहे. ह्या सेंटेन्समध्ये सर्वात आधी तुम्ही विचार करा आणि मला नक्की ह्या सेंटेन्सची खास करून तुम्ही मला कमेंट करून सांगा की हा कोणता टेन्स आहे. मी तुम्हाला टाइम देतो, तुम्ही मला फाइंड करून दाखवा की हा कोणता टेन्स आहे. बघा मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला काय करायचे आहे, तर सर्वात आधी आपल्याला मेन वर्ब फाइंड करायचे आहे. आपल्याला माहित आहे मेन वर्ब काय आहे, तर मेन वर्ब हा रायटिंग आहे. कसं ओळखायचं, काय ओळखायचं, तर ते सर्व काही गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत, ते पण चांगल्या पद्धतीने. तर इथे मी ते डीपली गोष्ट घेणार नाही. रायटिंग हा काय आहे, मेन वर्ब आहे, बरोबर आहे. आणि हा कोणती ॲक्शन दाखवत आहे, तर राईटचा हा कंटिन्युअस फॉर्म आहे, म्हणजे हा कोणती ॲक्शन दाखवत आहे, तर हा कंटिन्युअस ॲक्शन दाखवत आहे, बरोबर आहे. मग या बघा ह्या सेंटेन्सेसमध्ये तीन हेल्पिंग वर्ब आहेत. कोणते, एकतर बीन आहे, बरोबर आहे, हॅव पण आहे आणि शाल पण आहे, बरोबर आहे. मग मला सांगा बीन, बीन हा काय आहे, तर बीचा हा परफेक्ट फॉर्म आहे, म्हणजे हा काय आहे, तर हा व्ही थ्री आहे, बरोबर आहे. तर हा कोणती प्रोसेस दाखवणार किंवा ॲक्शन दाखवणार, तर तुम्ही म्हणाल हा परफेक्ट ॲक्शन दाखवणार, बरोबर आहे.
बघा, वरती नोटच लिहिली आहे आपली की शॅल will हा काय दाखवतो तर फ्युचर टाइम दाखवतो. तर शॅल हा काय दाखवणार तर हा फ्युचर टाइम दाखवणार, बरोबर आहे. आणि आत्ताच्या अगोदरच्या एक्झाम्पलमध्ये मी तुम्हाला सांगितले हो सांगितलं होतो की हॅवचा वापर आपण का बरं करत नाही, बरोबर आहे. कारण की जो आपण फ्युचरची गोष्ट करत आहोत तर तो जो येणारा काळ आहे तो कोणता राहील तर तो प्रेझेंट काळच राहील. तर प्रेझेंटमध्ये ह्या सर्व काही क्रिया तेव्हा घडतील असं सांगण्याचा त्याचा उद्देश आहे. मग बघा, आपल्याजवळ टाइम पण आहे आणि ॲक्शन पण आहे. टाइम कोणता आहे? फ्युचर टाइम आहे. आणि ॲक्शन कोणती आहे तर परफेक्ट कंटिन्युअस ॲक्शन आहे. तर मग हा कोणता टेन्स होणार तर फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, बरोबर आहे. लिहून घ्या एकदा, झालं लिहून? तर बघा मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच होतं. चांगल्या पद्धतीने आपण कोणताही न रूल वापरता टेन्स ओळखायला शिकलो आणि त्याची सफिशियंट जेवढी प्रॅक्टिस हवी ते मी माझ्याद्वारे करून दिली आहे. बस तुमचे एकच काम आहे की तुम्ही आणखी जे काही तुमचे टेक्स्टबुक असतील किंवा एखादी पुस्तक असेल किंवा कोणतेही काही, तर त्याच्या मार्गाने तुम्हाला जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची आहे. जेवढी तुम्ही जास्त प्रॅक्टिस कराल तेवढेच तुम्हाला गोष्टी आणखी चांगल्याने कळतील. पण मी आशा करतो की जेवढ्या काही मी तुम्हाला कालच्या क्लासमध्ये आणि आजच्या क्लासमध्ये जेवढ्या काही गोष्टी सांगितल्या टेन्सबद्दल ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजल्या आणि तुम्हाला हे पण समजलं की आपण कोणताही रूल्स न वापरता चांगल्या पद्धतीने टेन्स ओळखू शकतो, बरोबर आहे. आणि मी तुम्हाला ते प्रूफ पण करून दाखवलो. तर येणारे जे काही क्लासेस होणार त्यामध्ये आपण काय करणार तर बघा, टेन्स कसं ओळखायचं ते तर आपण ओळखलो म्हणजे शिकलो आणि ते पण कोणतेही रूल न वापरता. मग जो येणारे क्लासेस होतील ना मित्रांनो, त्याच्यामध्ये टेन्स कसे चेंज करायचे ते पण कोणताही रूल न वापरता आपण ते चांगल्या पद्धतीने शिकून, त्या पण बेसिक बेसिक गोष्टींपासून. तर चला मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र. ज्यांचे लिहायचे असेल त्यांनी लिहून घ्या, मी थोडा वेळ टाइम देतो आणखी. बस आजच्यासाठी एवढंच.